त्याच्याकडून तुला देतो मला तुझ्या गाण्याला तुझ्या आवाजाला.
भीम.
दुसऱ्या ठिकाणी सन्माननीय मोहनभाई.
जरा स्पीकर पासून बाजूला म्हणालो की पे बॅक टू सोसायटी. बाबासाहेब म्हणतात, "I measure progress of a community." म्हणजे मी कुठल्याही समाजाची प्रगती त्या समाजामधील स्त्री किती शिक्षित आहे यावरनं निश्चित करतो आणि ती स्त्री ती म्हणजे आई. आम्हाला घडवताना आमच्यामध्ये तिला किती हाल अपेष्टा तिने सहन केल्या तरी आमच्यामध्ये बाबासाहेब रुजवण्याचं काम जर कोणी करत असेल तर ती आमची आई करत असते. मग ती भीमाई असेल, रमाई असेल, सावित्रीबाई असेल. आणि त्याच आईला स्मरून, तिच्या विचारांना स्मरून आमच्या इथे उपस्थित प्रत्येक माऊल्या त्यांच्या मुलांना बाबासाहेबांचा आदर्श देऊन उच्च विद्या विभूषित करतात आणि सांगतात की लेकरा, ही जी कोणी आहे प्रतिमा, एक गोष्ट आठवली म्हणून आवर्जून सांगू इच्छितो इकडे मी की बाबासाहेबांच्या काळामध्ये एक आपल्यातलाच एक महाभाग बाबासाहेबांना बघून प्रेरित झाला, उच्च शिक्षित झाला. बाबासाहेब तेव्हा हयात होते, राजगृहात राहत होते. त्या काळात उच्च शिक्षित झालेली मुलं काय करायची? थोडं आपण शिकलो की लगेच आपली कॉलर टाईट. त्याचे सगळीकडे सत्कार करण्यात आले. तो व्यक्ती बाबासाहेबांच्या राजगृहावरती पेढ्याचा पुडा घेऊन गेला आणि म्हणला, "बाबासाहेब, तुम्ही म्हटलात एज्युकेट, एज्युकेट, ऑर्गनाइज. मी शिकलो, हा पेढा घ्या." बाबासाहेबांनी पेढ्याचा पुडा घेतला, बाजूला ठेवला आणि म्हटले, "बाळा, ते सगळं ठीक आहे, मला सांग, तू जॉगिंग करतोस का?" इतका मोठा उच्च विद्या विभूषित म्हणणारा माणूस असं का विचारतोय? त्यांनी म्हटलं, "बाबासाहेब, असं का विचारतात?" "हो," म्हणे, "मी रोज सकाळी उठून जॉगिंग करतो." तर म्हटले, "कुठून करतो?" तर म्हटले, "दादरच्या हिरव्यागार हिंदू कॉलनीतनं करतो." तर बाबासाहेब त्याला उद्गारताना म्हणतात की बाळा, आता तू मोठा शासकीय अधिकारी झालायस, उद्यापासनं तुझे मोठमोठे सत्कार होतील, तुझ्या पेपरमध्ये फोटो छापून येतील. तुला जर धावायचं असेल ना तर झोपडपट्ट्यांमधून धाव, कारण उद्या तू जेव्हा झोपडपट्ट्यांमधून धावशील तेव्हा एखादी माऊली घराच्या बाहेर त्याच्या लेकराला अंघोळ घालत असेल आणि ती तुझ्याकडे बघून सांगेल की बघ लेकरा, तुला याच्यासारखा मोठा IAS officer बनायचंय. समाजासाठी काही करायचं असेल तर एवढंच कर, बाकी काही केलं नाहीस तरी चालेल. आणि म्हणून ते म्हणतात की मुझे मेरे पढ़े लिखे लोगों ने धोखा दे दिया. याच बाबासाहेबांना स्मरून ती आई जी बाबासाहेब प्रत्येक घरात घडवते, त्या आईला स्मरलेलं हे गीत या ठिकाणी Bimraya Tuzyamule ही टीम सादर करतील. मी त्या संपूर्ण टीमला विनंती करेल की इथे यायचंय. Bimraya Tuzyamule हा अल्बम यूट्यूबला रिलीज झालेला आहे. हे गीत फक्त बौद्ध बांधवच नाही तर सर्व धर्म, जाती, पंथ या सगळ्या धर्माच्या बांधवांनी आपल्या मिळून हे बाबासाहेबांना वंदन गीत बनवलेलं आहे. हे विशेष या अल्बमचं काम आहे. जो बाबासाहेब आपल्याला पोचवायचा आहे ना, बाबासाहेब कुण्या एकट्या जय भीमवाल्याची मक्तेदारी नाही तर संपूर्ण स्वतंत्र भारताचा हक्क आहे की बाबासाहेब आपला आहे सांगण्याचा. त्यासाठी या टीमसाठी जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना इथे बोलूयात. Bimraya Tuzyamule.
आणि सन्मानाचा जय भीम. खरं तर या सर्व आपल्या जनबांधवांसमोर मी अगदी अभिमानाने आणि गर्वाने इथे उभी राहिली आहे. आज आम्ही ह्या गाण्यासाठी इथे आलो आहे, याचं खूप महत्त्वाचं कारण आहे. भीमराया तुझ्यामुळे या नावातच सगळं आहे. खरं तर एका आई आणि मुलाची गोष्ट आहे ही, पण तुम्हाला हे गाणं संपूर्ण यूट्यूब चॅनलला नक्की पाहायला मिळेल, सिग्नेचर ट्यून्स या यूट्यूब चॅनलवर. आणि संध्याकाळी आपण याचं हे गाणं दाखवणार आहोत सगळ्यांना, कारण खूप महत्त्वाचं यामध्ये विषय मांडलाय आम्ही. जरी हे गाणं तुम्हाला नाचण्यासाठी प्रवृत्त करू शकत नाही, पण विचारांना प्रवृत्त करू शकतं हे, असं हे गाणं आहे. आणि इतकी महत्त्वाची गोष्ट, जसं आपण शिरीष म्हणाला, सगळेच आपण म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कुठल्या एका जातीचे नव्हते, एका समाजाचे नव्हते, तर ते अख्ख्या देशाचे होते. त्यांनी सगळ्यांसाठी, सगळ्यांना धरून त्यांनी संविधान मांडलं. आणि मला इथे खास सांगू इच्छिते मी की आज हे गाणं बनवणारी हे सगळी माझी मित्रमंडळी सगळी मराठा आहेत. त्यांनी हे गाणं बनवलंय खास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन म्हणून, त्यांना मानवंदना म्हणून. हे सगळं खूप मोठं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे.